हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीची काळ्या बरबटीची भाजी. तर रेसिपी बघूया. मित्रांनो, ही काळी barbati आहे, ही गावरान barbati आहे, ही काळीच राहते. तर हिला मी रात्रभर भिजवून ठेवलं होतं आणि आता याला प्रेशर कुकरमध्ये दोन शिट्या लावून घेऊन ही झटपट अशी लवकरच शिजणार आहे. तर ही barbati कुकरमध्ये टाकून घेऊ आणि ह्या पाण्याने धुवून घेऊ, पाण्याने धुवून घेऊ. पाणी टाकलं, पाणी टाकलं. आता प्रेशर कुकरच्या दोन शिट्या होऊ देऊ. कुकर मांडला, आता दोन शिट्या होऊ देऊ. barbati उकडून झालेली आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, टमाटर, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, मीठ, धनिया पावडर, मेथी कूट, हळदी पावडर, मिरची पावडर, मोहरी आणि जिरे. चला तर बनवू. तेल गरम झालं आहे. मोहरी, जिरे, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, याला थोडंसं लाल होतपर्यंत होऊ द्यायचं. हे झालं. आता हे मसाले टाकून द्यायचे. थोडी कस्तुरी मेथी हाताने अशी तोडून टाकायची. टमाटर, थोडंसं पाणी सोडून टाकायचं. हे झालं आहे. आता ही barbati उकडवलेली ह्याच्यात टाकून द्यायची आणि हा पाणी हा पाणी फेकायचा नाही, हा पाणी टेस्टी वाटतो याच्यातच. हा पाणी फेकून दुसरा पाणी टाकला तर पानचट भाजी होते. तर बघा, तर आता मी मला पाणी एवढं होते, मी आता डबल पाणी टाकणार नाही. एक उकळी आली की ही barbati आधीच अशी बघा ही शिजली राहते, ही शिजली राहते. तर याला एक उकळी होऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा मग. तर आता आपण एक उकळी होऊ देणार आहे. उकळी आली आहे, कोथिंबीर सोडून घेऊन. तर बघा तर कशी वाटली बरबटीची भाजी. तुम्ही पण या खायला.